हे बघा, मस्त असे आपले मसाले वडे बनवून तयार आहे. ती दुपारच्या छोट्याशा भुकेसाठी म्हणा किंवा सकाळी नाश्त्याला म्हणा, हे एकदम परफेक्ट नाश्ता आहे. ह्याच्यासाठी काय काय साहित्य लागते ते बघू चला. आणि रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब केलं नसेल तर अजून सबस्क्राईब करा. आज मस्त असा आपण एक झटपटीत नाश्ता बनणार आहे वेगळ्या पद्धतीचा. हे बघा, बघू शकता तुम्ही, मी एक वाटी बेसन घेतलंय, दोन चमचे तांदळाचे पीठ घेतलंय. वेगळ्या पद्धतीचा नाश्ता आहे हे, मस्त असं खमंग कुरकुरीत लागणारा नाश्ता. हे बघा, एक धने जिरे पावडर आहे एक चमचा, हे गरम मसाला, हे लाल तिखट आहे, तिखट कमी जास्ती करू शकता तुम्ही लहान मुलं असले तर. हे हळद आहे अर्धा चमचा, हे आपला ओवा आहे. हे बघा, असं हातावरती क्रश करून ओवा टाकून घेते मी. ही आपली पांढरी तीळ आहे, तीळ पण टाकून घेते मी, तुम्ही तीळ पण टाकून घेऊ शकता. माझी तीळ भाजलेलं आहे, तुम्ही कच्ची तीळ टाकून घेतलं तरी चालेल. हे पाव चमचा हिंग आहे, हे चवीपुरतं मीठ आहे. हे मिक्स करून घेऊया चांगलं एकजीव. खायला भारी, चवीला एकच नंबर लागतं हे, मस्त असं नाश्ता बनणार आहे. त्याच्यासाठी हे ब्रेड घेतलाय मी, हे एकातून दोन असे कट करून घेतले. हे बघा, असे बघू शकता तुम्ही. हे ब्रेडचा आपण मसाला टोस्ट करणार आहे. मसाला टोस्ट म्हणा किंवा मसाला वडा म्हणा, तुम्ही काही म्हणू शकता. मस्त असं एकच नंबर होतं खायला हे, चटपटीत. लहान मुलं आवडीनं खातात हे, शाणे लहान मुलं मोठे माणसं सगळ्यांना आवडाचा असा नाश्ता हे. चला तर मग बनवूया आपण. चला, ह्याला आता मिक्स केलं आपण, थोडं थोडं पाणी घालून ह्याला कालूया चमच्याने. जास्ती पाणी घालायचं नाही एकदमच, असं थोडं थोडं थोडंसं पाणी टाकून असं चांगलं बॅटर बनवायचं ह्याचं. ह्याच्यामध्ये तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही सोडा पण टाकून घेऊ शकता, मी नाही टाकले सोडा. हे बघू शकता, मस्त असं सगळं मी असं ह्या पद्धतीने चांगलं काढून घेते, एकजीव करून घेते. ह्याच्यात तुम्ही बारीक कट करून कोथिंबीरसुद्धा टाकून घेऊ शकता, मी कोथिंबीर नाही टाकले. असं चांगलं फेटून घ्यायचं, गाठी अजिबात राहू द्यायचं नाही. गुटळ्या राहिलं ना ते आपल्या ब्रेडवरती चांगलं चिटकत नाही आपलं बॅटर, त्याच्यामुळंच मस्त फेटून घ्यायचं. हे बघा, बघू शकता तुम्ही.
रोजचा तेच तेच नाश्ता खाऊन कंटाळा येत आहे. पोहे, उपमा, शिरा खाऊन कंटाळा येते. मग दुपारच्या भुकेला लहान मुलं म्हणा, मोठे माणसं म्हणा, चारच्या टायमाला जरा मा मागितले ना तर अशी ह्या पद्धतीनं करून द्यायचं. झटपट येतो तो, जास्त वेळ नाही खात हे. कढईमध्ये तेल ठेवलं आहे, तेल गरम होतोय तोपर्यंत आपण इकडं दुसरी तयारी करूया. चांगलं मस्त असं मिक्स करून झालं आहे. एक पाच मिनिट झाले आपल्या बॅटर मिक्स करून मस्त असं मुरलं आहे. आपण आता दुसरी तयारी करून घेऊया. आपण ह्या ब्रेडला चांगला मसाला लावून घेऊया. तुम्ही चमच्याच्या साहाय्यानं लावला तरी चालतंय किंवा हातानेही लावलं तरी चालतंय. असं जास्त जाडसर पण लावायचं नाही, जास्त पातळ पण लावायचं नाही. मस्त असं व्यवस्थित लावायचं, एकच नंबर. हे बघा, बघू शकता तुम्ही, असं चांगलं लावून घ्यायचं, साईडला लावायचं नाही. हे बघा, मस्त असं चांगलं तळून घ्यायचं, त्याला खरपूस करपू नाही द्यायचं. चांगलं ब्राऊन कलरचे होईपर्यंत परतून घ्यायचं, एकच नंबर होईपर्यंत. खायला मस्त असं लागते, भारी खमंग चव ह्याची. मी बाकीच्याला पण असंच बॅटर लावून घेते. हे बघा, बघू शकता, असं सोडायचं तेलामध्ये हलक्या हातानं. अंगावर तेल बिल उडाची पोळायची भीती असते, त्याच्यामुळं दमानं सोडायचं. हे बघा, बघू शकता, मस्त असे एकच नंबर झालेत आपले मसाला टोस्ट. खायला तर चवीला भारी लागते अप्रतिम.
मी सगळे असेच ह्या पद्धतीनं तळून घेते. तांदळाच्या पिठामुळं ना मस्त असं खुसखुशीत होत्यात, कुरकुरीत खायला एकच नंबर लागतात. त्याच्यामुळं तांदळाचं पीठ टाकायचं त्याच्यात. चला हे पण बॅच आपण काढून घेऊ. सगळे असं ह्या पद्धतीनंच तळून घेऊया. हे मसाला टोस्ट टाकलं ना दोन मिनटं गॅस फास्ट करायचं, नंतर तुम्ही मीडियम केलं तरी पण चालतंय, कारण की लगेलग टाकलं ना आपला टोस्ट खुसखुशीत होतं, नाहीतर मग तेल त-, धरतं त्याच्यामध्ये. त्याच्यामुळं टाकल्या टाकल्या गॅस फास्ट करायचं. मस्त असं मिरच्या तळून घेतं त्याच्यासोबत खायला. बघू शकता तुम्ही. हे बघा मस्त असे आपले मसाले वडे बनवून तयार आहे. ती दुपारच्या छोट्याशा भुकेसाठी म्हणा किंवा सकाळी नाश्त्याला म्हणा, हे एकदम परफेक्ट नाश्ता आहे. ह्याच्यासाठी काय काय साहित्य लागते ते बघू चला. आणि रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब तुम्ही. हे बघा, हो का, एकच नंबर झालेत आपले मसाला टोस्ट म्हणा किंवा वडा म्हणा, मसाला वडा अगदी एकच नंबर भारी. तुम्ही टमाट्याच्या सॉससोबत सुद्धा खाऊ शकता, शेजवान चटणी किंवा ही मिरची तोंडी लावायला एकच नंबर लागतं नाश्ता.